काही वर्षापूर्वी हेराफेरी नावाचा हा अक्षय कुमारचा पिक्चर आपण पाहिला असेल. अक्षय कुमार, परेश रावल आणि सुनील शेट्टी हे तिघं हिरो होते. तिघंजण त्याच्यामध्ये रोल करणारे होते. तर त्या रोलमधला काही वर्षापूर्वी तुम्ही पिक्चर पाहिला असेल आणि त्याच्यामध्ये हसलो पण असाल. तर आज असाच एक प्रकार घडलेला आहे. एक दोन दिवसापूर्वी मुंबईमध्ये 3 लाख लोकांची 500 कोटी रुपयांची फसवणूक झाली. याचा प्रकार धक्कादायक उघडकीस आला आहे. तर हा प्रकार काय आणि याच्या मागे कारणे काय आहेत हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोर चव्हाण आणि आपण पाहताय मराठी वार्ता आपलं यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, झालंय असं की टोरेन्स नावाची एक कंपनी आहे. त्या कंपनीने 2023मध्ये जबरदस्त मार्केटिंगच्या जोरावर आपला पाया रचला आणि लोकांना आकर्षित करण्यासाठी 3% ते 11% पर्यंत परतावा देतो म्हणून आमिष दाखवलं आणि आमिष दाखवून त्या कंपनीनं 2024च्या सुरुवातीला अचानक त्यांच्या ऑफिसचे शटर बंद केले आणि शटर बंद झाल्यानंतर आणि फसवणुकीचा पर्दाफाश झाला. तर यामध्ये पर्दाफाश झाल्यानंतर ते काही उदाहरण तेवढं ते गाजलं नाहीये. तर या कंपनीमध्ये गुंतवणूक केली काही लोकांना, त्या कंपनीला परतावा दिला कंपनीनं. नंतर ना मग ती कधी गायब झाली हे कोणालाच कळालं नाही. तर लोकांच्या याच्यामध्ये लोकांचं असं झालंय, कंपनीत गुंतवणूक करणारे एक मेहुल चौधरी सांगतायत, सुरुवातीला पैसे परत मिळाल्यामुळे मित्रांनाही त्यांनी त्यात गुंतवणूक करायला सांगितले आणि आता त्या मित्र त्यांच्यावर विश्वास ठेवत नाहीत. म्हणजे हा एक मित्रानं मित्राला दिलेला तडा असेल. तर बहुतेक असे भरपूर लोक आहेत, भरपूर लोकांनी त्याच्यामध्ये गुंतवणूक केली आणि गुंतवणूक करून झाल्यानंतर त्या सगळ्यांचे पैसे लुटून ते लोक फरार आहेत. तर याच्यामध्ये महत्त्वाचं शिकण्यासारखं असं आहे की लोकांनी कोणत्याही स्कीममध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी काय काळजी घ्यावी आणि कोणते स्कीम सत्यापित करावं किंवा त्याच्यापाशी विचारपूस करावं. जास्त नफा देण्याच्या ऑफर्स आल्या असतील ते टाळावे. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करूनच नका, कारण फसवणुकीतून वाचण्यासाठी हे महत्त्वाचे आहेत. शेवटी प्रत्येकजण आपापले पैसा वाचवण्यासाठी किंवा कष्टानं केलेला सगळा पैसा असतो, हे सगळे जमा करून ठेवण्यासाठी काम करतात. पैसा जमा करून ठेवण्यासाठी तिथे इन्व्हेस्टमेंट करतात, कोणी तिथेही जातं. त्यामुळं कंपनीत गुंतवणूक जर करायचं असेल तर व्यवस्थित विचार करून केलं पाहिजे.
तर अशा मुद्द्यामुळे तुम्हाला काय वाटतं ते नक्की मंडळी, या प्रकारावर तुमचं मत काय हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आरोपींना अटक होईल आणि लोकांना पैसे परत मिळतील का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या मराठी वार्ता या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच माहिती आणि व्हिडिओ मी तुम्हाला देत राहतो आणि तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आणि जर नवीन असाल, सबस्क्राईब वगैरे केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, एक शेवटचं सांगतो, कष्टाने कमवलेला पैसा योग्य ठिकाणी गुंतवा आणि गुंतवणुकीपूर्वी योग्य माहिती मिळवा आणि मगच तेथे गुंतवाय जा आणि सावध राहा, सुरक्षित राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.